हे संपूर्ण प्रोसेस सांगत होते, त्या सरांचं नाव काय आणि त्यांच्यावरती काय म्हणजे काही गुन्हा वगैरे दाखल झालाय काय झालेला आहे? सर, जे इथं हा आपण सीसीटीव्ही कॅमेराच्या कक्षामध्ये आहेत, हे पण आपल्याकडे बाहेर हे नियमावली लावण्यात आलेली आहे, पण प्रत्यक्षात रूम मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नाही, तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलाल? आणि ह्या मेवापूर विभागामधून आज किती मतदान झालेले आहेत, कितीपैकी आणि महिला संपूर्ण?
आता आठ लिहिलेलं आहे. अठ्ठावन्न किती येत होते?
ते सांगण्यासाठी.
आम्ही जेव्हा हे बूथ प्रमुखासाठी जेव्हा त्यांना त्यांच्याशी प्रश्न केला तर त्यांनी बोलला की आम्ही बसवण्यासाठी बोललेलं, पण त्या टायमाला तिथं बूथ प्रमुख तुमचा अवेलेबल नव्हता, तर त्याला घेऊन तुमचं काय?
नाही नाही हे
पण जेव्हा नियमावली इथं लावण्यात आलेली आहे तर तुमच्याकडनं सकाळच्या वेळेस काही अशी पाहणी झाली नाही का, खरंच इथं कॅमेरा लागला की नाही? नाही, आम्ही देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आज आपण इथं मेवापूर या विभागामध्ये आलेले आहोत. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणूक चालू होते त्याचा आज मतदानाचा दिवस होता, पण कुठे ना कुठे येथील मेवापूर या गावातील जनतेने काही आरोप असे केलेले आहेत की मतदान चोरी केले गेलेलं आहे. तर काय संपूर्ण प्रकार झालेला आहे आणि कशा पद्धतीने हे झालेलं आहे, तर आपण इथले जे मतदान केंद्राध्यक्ष आहेत त्यांचे थेट संवाद साधणार. तर तुम्ही असंच बघत राहा आणि पाहत राहा आवाज तुमचा साथ आमचा. सर, काय हा संपूर्ण प्रकार झालेला आहे आणि कशा प्रकारे हा संपूर्ण प्रकार म्हणजे तुमच्या समोर झालेला आहे, तर ज्या पद्धतीने म्हणजे तुम्ही काय सांगाल त्या प्रकारावर?
हा प्रकार म्हणजे कसं, प्रकार हा नाही झालेला नाही. तर हे काय होतं, मतदानाच्या दोन पत्रिका होत्या, जिल्हा परिषदची एक पांढरी होती, पंचायत समितीची गुलाबी होती. मग त्यासाठी करत असताना स्त्रियांना गोंधळून चालले होतं. गोंधळून जात असताना आम्ही तिथं डमी पत्रिका ठेवली होती टेबलवर. त्या टेबलवरला आम्ही दाखवलं त्यांना, त्याच्यावर एक करा, तरीही त्यांना करता येत नव्हतं. तरी एकावरच मारत होते, म्हणून मतदानाची प्रक्रिया पूर्ण होत नव्हती. का तर टोन वाजल्याशिवाय त्यांना बाहेर सोडता येत नव्हतं. तरी मग त्यांना परत परत आम्ही सांगितलं की बाबा त्यांनी हे दुसरे एक मतदान तुमचं राहिलेलं आहे आणि ते मतदान प्रक्रिया पूर्ण करा. आम्ही एवढं त्यांना काही जाऊन आम्ही असं मतदान स्वतः केलेलं नाही त्या ठिकाणी.
आणि जे सर त्यांना हे संपूर्ण प्रोसेस सांगत होते त्या सरांचं नाव काय आणि त्यांच्यावरती काय म्हणजे काही गुन्हा वगैरे दाखल झालाय काय झालेला आहे?
ते गुन्हा मला माहिती नाही सर. त्यांना फक्त त्यांना बदली केली, इथं धोरण साहेबांनी आणले, दुसरे इथं माणूस ठेवलेले आहे, एवढीच माहिती आहे.
आणि ह्या मेवापूर विभागामधून आज किती मतदान झालेले आहेत, कितीपैकी आणि महिला संपूर्ण?
आता आठ लिहिलेलं आहे, अठ्ठावन्न किती येत होते?
तर हे संपूर्ण जे मेवापूरमध्ये जो निवडणूक विभागाचं जो नाव आहे गुत्ती, किती सर?
चारशे शहात्तर मतदान झालेलं आहे सर. चारशे शहात्तर मतदान झालेलं आहे.
त्याच्यामध्ये महिला आणि पुरुष,
दोनशे एकोणचाळीस महिला आहे आणि दोनशे सदतीस स्त्री आहे.
आणि पण कुठे ना कुठे सर जे इथं हा आपण सीसीटीव्ही कॅमेराच्या कक्षामध्ये आहेत, हे पण आपल्याकडे बाहेर हे नियमावली लावण्यात आलेली आहे, पण प्रत्यक्षात रूम मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नाही, तर त्याला घेऊन तुम्ही काय बोलाल?
शासनाने आम्हाला जे पुरवलं ते आम्ही ते चिटकवलेलं आहे सर. आम्हाला याच्याबद्दल माहिती नव्हतं.
आणि येथील जे मेवापूर गणातील जे नागरिक आहेत, इथली जनता आहे, कुठे ना कुठे त्यांनी ते प्रश्न उपस्थित केले, जेव्हा कॅमेरे नाही तरी नियमावली बाहेर कसं काय लावण्यात आलेली आहे, तर त्याला घेऊन तुमचं काय हे आहे?
ना आम्हाला काय करतात, सोबत शासनाची का पूर्ण कागदे देत असतात, त्यावेळेस आम्हाला ते इथं डकवावी लागतात. आम्ही ते डकवावी डकवलेली आहेत, इथं आहेत काही नाही आम्हाला माहिती नाही सर. त्याच्याबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही.
धन्यवाद सर. तर अ, आपल्यासोबत अ, शिवसेनेचे कार्यकर्ते विलास अ, राठोड साहेब पण जोडलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी पण थेट संवाद साधणार आहोत. तर अ, काय झालेलं आहे आणि त्यांच्याकडून काय मागणी आहे हे पण आपण त्यांची थेट संवाद करू. अ, जो जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जो निवडणूक चालू आहे, जे प्रकार इथं मध्ये मेवापूर या विभागामध्ये घडलेला आहे आणि सकाळपासून संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित शांतपणे ते चालू होतं, पण कुठे ना कुठे शेवटच्या क्षणी हा प्रकार झालेला आहे की मतदानाचा आरोप करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण या संपूर्ण गोष्टीवर तुम्ही कशा प्रकारे प्रकाश टाकणार आहात?
नाही, आम्ही पाहत असताना आम्हाला अ, दुपारच्या टायमाला इथल्या बूथ प्रमुखांचा आमचा आक्षेप होता की इथे की जे मध्ये निवडणूक अधिकारी म्हणून जे आहेत अधिकारी ते बोगस मतदान करतायत. मग ते बोगस मतदान होऊ नये म्हणून आम्ही दुपारच्या टायमाला आमचे काही कार्यकर्ते बूथ प्रमुख असतील <clears throat> त्यांनी आक्षेप घेतला आणि त्या अधिकाऱ्यावरती काहीतरी कारवाई झाली असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या, पण ते अजून काय कारवाई झाली आम्हाला लक्षात आलेली नाही.
पण जेव्हा आम्ही इथले जे मतदान केंद्र अध्यक्ष जे आहेत तेव्हा त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी बोलतो की आम्ही फक्त म्हणजे समोरचे जे मतदान करण्यासाठी नागरिक आलेले होते किंवा जे अं, हे अं, पुरुष आलेले त्यांना आम्ही संपूर्ण एक प्रोसेस सांगितलेली की कशा पद्धतीने मतदान करायचं आहे, पण ते तर बोलतात तशा पद्धतीने काही झालेलं नाही.
नाही, तसं म्हणता येणार नाही, कारण आम्ही पाहत असताना त्यांनी जे सांगत होते ते आता मी तर इथे उपस्थित नव्हतो, पण आमच्या जे बूथ प्रमुखांना त्यांनी पहिली गोष्ट आहे की त्यांनी मध्ये एंट्री दिलेली नाही, त्यांचा आक्षेप आहे आणि सगळ्या पक्षाचा आहे की त्यांना मध्ये एंट्री दिलेली नाही. मग ते देखील आपण एक विषय त्या पकडू शकतो त्याच्यामध्ये की ते बोगस काहीतरी चालू होतं, कारण बूथ प्रमुखांना तिथं बसवलं ह्याच्यासाठी असते की मधली निगराणी आणि येणाऱ्या सगळ्या आपल्या मतदारांना काय हवंय ते सांगण्यासाठी.
आम्ही जेव्हा हे बूथ प्रमुखासाठी जेव्हा त्यांना त्यांच्याशी प्रश्न केला तर त्यांनी बोलला की आम्ही बसवण्यासाठी बोललेलं, पण त्या टायमाला तिथं बूथ प्रमुख तुमचा अवेलेबल नव्हता, तर त्याला घेऊन तुमचं काम.
नाही नाही, हे शंभर टक्के खोटं आहे. आता सकाळी देखील तिथे पाहत असताना शिवसेनेचे आपण जे उमेदवारांचे अर्ज दिलेले होते, काँग्रेसचे जे अर्ज म्हणजे बूथ निवडणूक जे आपले बूथ प्रमुखांना नेमण्यासाठी जे अर्ज दिलेले होते ते अर्ज देखील त्यांनी बाद केले. का बाद करू शकतात ते अर्ज? कारण आम्ही पाहतोय सगळ्या तीस बत्तीस बुथावरती एकाच ठिकाणी बसून एकाच माणसाने सह्या केल्यात, सगळ्यांनी ऍक्सेप्ट केले, ह्याच बुथावरती कसं काय त्यांनी रिजेक्ट करू शकतात फॉर्म, हा देखील आमचा त्यांच्यावर सवाल राहणार आहे.
आणि हा मतदान चोरी झाल्याचा जो आरोप केलेला आहे हे तुम्हाला केव्हा कळलं आणि तुमच्याकडून असं काय प्रोसेस किंवा त्याच्यावरती अ, मा- हे झालेलं आहे, तुमच्याकडून काय अशा पद्धतीने त्याच्यावरती मार्ग काढला किंवा तुम्ही येऊन इथं कधी भेट दिलात केंद्रस्थानी?
मला हे दुपारी प्रकार झालेला आहे जवळपास एक वाजता, पण आम्हाला थोडं उशिरा कळालंय. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना माजी आमदार सुधाकर भालेराव साहेबांनी याच्यावर ऍक्सेप्ट घेतला आणि मला इथे पाठवले की त्यांनी बोलले तिथं काय झालेलं आहे पहिली परिस्थिती पहा आणि जे काय खरं आहे तिथल्या कार्यकर्त्यांना विचारून, बूथ प्रमुखांना विचारून तुम्ही काय परिस्थिती आहे, जर तिथे खरंच बोगस जर झाले असेल तर तिथली निवडणूक प्रक्रिया आत्ताच्या आता थांबवा असा आम्हाला सुधाकर भालेराव साहेबांनी आदेश दिला होता. आम्ही ते आलो, पाहिलो, त्याच्यानंतर आम्ही बघतोय ते अधिकारी त्यांच्या अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत त्याच्यामध्ये.
पण जेव्हा तुम्ही मतदान केंद्रस्थानी येऊन संपूर्ण माहिती तुम्ही घेतलेली आहे आणि प- पडताळणी केला, तर तुम्हाला काय असं वाटलं की म्हणजे या खरंच हा झालेला प्रकार आहे की कुठे ना कुठे फक्त आरोप केले जात आहेत?
नाही, ह्याच्यामध्ये आरोप म्हणता येणार नाही. ह्याच्यामध्ये जे सत्यता आहे तिथली सीसीटीव्ही रिपोर्ट वगैरे त्यांनी काढायला पाहिजे.
पण सीसीटीव्ही फुटेज इथं यांनी नियमावली लावलेली आहे की आपण सीसीटीव्ही कक्षेच्या निरीक्षणामध्ये आहात, पण कुठे ना कुठे मध्ये जेव्हा आपण प्रत्यक्षात पाहणी केली तर ते कॅमेरे इथं राहायला पाहिजे, ते पाहण्यासाठी मिळत नाही.
मग ते बाहेर कसं काय लावले? म्हणजे ते बाहेर सीसीटीव्ही कॅमेरा आहे म्हणून का लावले तुम्ही? मध्ये सीसीटीव्ही असायला पाहिजे ना. त्याच्यावर आमचा खूप मोठा आरोप आहे. म्हणजे हे शंभर टक्के काहीतरी इथे गडबड झालेली आहे. आम्ही शंभर टक्के इथे आरोप करू शकतोय. दहा ते बारा मत इथे चोरीला गेलेत असा आरोप आहे. जोपर्यंत त्या निवडणूक अधिकारी जो होता तिथे त्यांच्यावर काहीतरी कारवाई चांगली झाली पाहिजे, त्याच्यानंतरच आम्ही त्याचा पुढचा निवडणुकीचा निकालचा आम्ही वाट पाहणार.
पण जेव्हा नियमावली इथं लावण्यात आलेली आहे तर तुमच्याकडनं सकाळच्या वेळेस काही अशी पाहणी झाली नाही का? खरंच इथं कॅमेरे लागला की नाही?
नाही, आम्ही सकाळी तर पाहिलं नाही, कारण तिथे सीसीटीव्ही ऑलरेडी लिहिलेलं होतं. आम्हाला वाटलं की मध्ये असेल, कारण प्रत्येकाला परमिशन नसते आणि जे मतदार आहेत त्यांना सीसीटीव्हीचा आणि त्यांचा काही संबंध नसतो. त्यांनी यायचं आणि मतदान करून तेच त्यांनी पुढे निघत होते. त्याच्यामुळे तिथलं आम्ही रिपोर्ट बघितलेलं नाही. पण आता मी स्वतः येऊन पाहतोय, त्या टायमाला तिथे सीसीटीव्हीच नाही आणि बाहेर तर लिहिले आपण सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये आहात. हे देखील इथं काहीतरी खोटारडेपणा चालू आहे असं आम्हाला वाटतं.
आणि ज्या पद्धतीने ज्या अधिकाऱ्यांनी हे संपूर्ण केलं तर तुमच्याकडून काय असं अपेक्षा राहील किंवा तुम्ही त्यांच्यावरती काय विनंती करणार शासन प्रशासनाची?
नाही, आम्ही प्रशासनाला एकच सांगणार की आता योग्य ती त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं आम्हाला पवित्र असं दान देण्यासाठी, मतदान रूपी आशीर्वाद सगळ्यांना देण्यासाठी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. ते अधिकार स्वतः प्रत्येकाने बजावला पाहिजे. ते चोरी नाही झाला पाहिजे, ते बोगस नाही झाला पाहिजे, ह्याच आमची मागणी आहे.
ओके, तर हे आपल्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते विलास राठोड साहेब जोडलेले होते. तर आज जो लोकशाहीचा जो दिवस साजरा केला जातो, कशा पद्धतीने लोकशाहीचा हा घात केला जातो हे पण कुठे ना कुठे आपल्याला पाहण्यासाठी मिळालेलं आहे. तर आता यांच्याकडनं प्रशासनाला एकच विनंती आहे की त्यांच्यावरती जे अधिकाऱ्यांनी हे संपूर्ण प्रकार घडलेला आहे त्यांच्या हातून, तर त्यांच्यावरती कारवाई करावी. तर असंच पाहत राहा आवाज तुमचा साथ आमची. Thank you.
Rashtrawadi Saheb.